बसस्थानकावर महिला कर्मचाऱ्याला मारहाण, तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्यावरही पाठीवर लाथा, पोलीस अंमलदारासमोरच आरोपीचा संतापजनक प्रकार. बार्शी शहरातील ST बसस्थानकावर ड्युटीवर असलेल्या एका महिला कर्मचाऱ्यावर प्रवाशाने मारहाण केल्यानंतर ती महिला पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेली असताना त्या महिलेला पोलीस ठाण्याच्या अंमलदारासमोरच आरोपीने पाठीवर लाथा मारल्याची अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. हा सर्व प्रकार बार्शी शहर पोलीस ठाण्यात घडल्याने पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. 5 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सुमारे 11 वाजता बार्शी बसस्थानकावर एक प्रवासी 1/4 सवलतीचे तिकीट काढण्यासाठी आला. ड्युटीवर असलेल्या महिला कर्मचाऱ्याने त्याच्याकडे मूळ सवलतीचे कार्ड मागितले असता त्याने मोबाईलमधील साधा फोटो दाखवला. फोटो ग्राह्य धरता येणार नसल्याचे स्पष्ट केल्यावर संबंधित प्रवाशी चिडून गेला. त्याने कर्मचाऱ्याला अरेरावीची भाषा वापरत, "इतका मोठा हट्टाकट्टा गडी उभा आहे, तुला कार्डाची काय गरज?" असे म्हणत तिच्याशी उद्धट वर्तन केले. महिला कर्मचाऱ्याने या प्रकाराची माहिती वरिष्ठ नियंत्रक महिला अधिकाऱ्यांना दिली असता त्या बाहेर आल्यावर आरोपी प्रवाशाने त्यांच्यावरही लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. अश्लील आणि महिलांच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे अपशब्द वापरून दोघींवर शारीरिक व मानसिक अत्याचार केला. या घटनेनंतर संबंधित महिला कर्मचारी व वाहतूक नियंत्रक महिला अधिकारी तक्रार नोंदविण्यासाठी बार्शी शहर पोलीस ठाण्यात गेल्या. दुपारी सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास त्या दोघी तक्रार नोंदवत असताना आरोपी महेश रमेश वाणी, राहणार MIDC number 2, Barshi police ठाण्यात हजर राहून थेट पोलीस अंमलदारासमोर तक्रारदार महिला कर्मचाऱ्याच्या पाठीवर लाथा मारल्या. याचवेळी त्याने दुसऱ्या महिला अधिकाऱ्याला तोंडावर आणि गालावर कोपर मारत जखमी केले. इतकेच नव्हे तर माझ्याविरुद्ध तक्रार दाखल केल्यास जिवंत सोडणार नाही, अशी धमकीही दिली. या सर्व प्रकारामुळे पोलीस ठाण्यात काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. ड्युटीवर असलेले पोलीस कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल 1909 वाघमोडे हे मध्यस्थी करण्यासाठी पुढे सरसावले असता आरोपीने त्यांनाही ओठावर कोपर मारला. त्यामुळे एकाच प्रकरणात सरकारी कर्मचारी, महिला अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यावर एकाच दिवशी हल्ला झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. सदर प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात महेश रमेश वाणी याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत पुढील कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 132, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे. कलम 79, धमकी देणे. कलम 121(1), शारीरिक इजा. कलम 351(2) आणि 351(3), महिला व्यक्तीच्या लज्जा उत्पन्न करणारे वर्तन व शारीरिक अत्याचार. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक बाळाजी कुकेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माननीय माकणे हे करत आहेत. बसस्थानकावरच नव्हे तर पोलीस ठाण्यात देखील शासकीय कर्तव्यावर असलेल्या महिलांवर हल्ला होणे ही अत्यंत गंभीर बाब असून कायदा सुव्यवस्थेच्या रक्षणाची जबाबदारी घेतलेल्या यंत्रणांनाच आव्हान देणारी घटना ठरते. याप्रकरणी दोषी व्यक्तीवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी विविध स्तरांमधून होत आहे.